हॅलो, सई किचन ब्लॉगमध्ये स्वागत आहे आपलं. तर आज ना आपण चिरमुऱ्यांपासून चिवडा तयार करणार आहोत. तर काही भागांमध्ये याला चिरमुरे म्हटले जातात किंवा मुरमुरेसुद्धा म्हणतात. तर आमच्याकडे चिरमुरेच म्हटले जातात. तर इथे ना मी घेतलेले आहे कोल्हापुरी चिरमुरे आणि कारण हे घेण्याचं कारण असतं की कोल्हापुरी चिरमुरे जे आहे ते जास्त क्रिस्पी असतात आणि कुरकुरीत असतात, त्यामुळे मी हे घेतलेले आहेत. तुम्ही पोह्यांपासूनसुद्धा हा चिवडा तयार करू शकता. तर चला तर मग आज आपण याची रेसिपी करणार आहोत. चला पाहूयात रेसिपी. त्यासाठी इथे मी घेतलेले आहे प्रथम कोल्हापुरी चिरमुरे आणि त्यानंतर मी इथे घेतलेले आहे एक कढई. कढई छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये घातलेलं आहे तेल. तेल जे आहे छान गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये घातलेलं आहे मका पोहे. मका पोहे आपण यामध्ये तळून घेणार आहोत. छानपैकी तळून झालेले आहेत मका पोहे. आता तळलेले जे मका पोहे आहे ते यामध्ये मी काढून घेणार आहे चिरमुऱ्यांमध्ये. त्यानंतर घातलेले आहे हिरवी मिरची. तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची जी आहे ती तेलामध्ये आपण तळून घेणार आहोत. छानपैकी तळल्या गेलेल्या आहेत. आता आपण याला काढून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये घातलेले आहेत खोबऱ्याचे काप आणि ते ते सुद्धा यामध्ये तळून घेणार आहोत. तर छानपैकी लालसर रंग येईपर्यंत जे खोबऱ्याचे काप केलेले आहेत पातळसर असे करून घ्यायचे आहेत आणि ते तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत लालसर रंगाला येईपर्यंत. खोबरं जे आहे ते छानपैकी तळलं गेलेलं आहे, ते सुद्धा आपण आता यामध्ये काढून घेणार आहोत चिरमुऱ्यांमध्ये. त्यानंतर घेतलेले आहेत सगळ्यांचे फेवरेट असे शेंगदाणे. तर शेंगदाणेसुद्धा छानपैकी तेलामध्ये, गरम तेलामध्येच आपण तळून घेणार आहोत. छानपैकी शेंगदाणे जे आहे ते असे फुटलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. त्या म्हणजे आपले शेंगदाणे आहेत ते छानपैकी तळले गेलेले आहेत, ते काढून घेतलेले आहेत. यामध्ये घातलेले आहे नंतर फुटाण्याची डाळ आणि तीसुद्धा आपण तेलामध्ये अशी तळून घेणार आहोत. छानपैकी फुटाण्याची डाळ जी आहे इथे आपली तळली गेलेली आहे. आता आपण याला फुटाण्याची डाळ जी आहे ती काढून घेणार आहोत. छानपैकी फुटाण्याची डाळ बाजूला मी चिरमुऱ्यांमध्ये काढून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे जे आहे ती मी डाळ काढून घेतलेली आहे. एका वाटीमध्ये काढून घेतली आणि नंतर चिरमुऱ्यांमध्ये काढून घेतलेले आहे. नंतर त्याच कढईमध्ये घातलेले आहे जिरे, मोहरी आणि हळद आणि ते तेलामध्ये मी असं फ्राय करून घेतलेलं आहे. त्यानंतर फ्राय करून झाल्यानंतर त्यामध्ये घातलेलं आहे लाल तिखट, हिंग आणि ते सुद्धा असं फ्राय करून घेतलेलं आहे. हे फ्राय करून घेतलेलं तेलामध्ये मसाला जो आहे तो या चिरमुऱ्यांमध्ये घालून घेतलेला आहे. आता आपण याला छानपैकी हाताने मिक्स करून घेणार आहोत. त्या अगोदर यामध्ये मी घातलेला आहे आवडीनुसार फरसाणा. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही सुद्धा घालू शकता. थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि याला छानपैकी टेस्ट येण्यासाठी मी आणखीन यामध्ये पिठी साखरचा वापर केलेला आहे. पिठी साखर जे आहे ते एक चमचाभर यामध्ये घातलेले आहे आणि हाताने असे छानपैकी याला चोळून घेतलेला आहे सर्व मसाला. छानपैकी मसाला जो आहे असा याला चोळून घ्यायचा आहे हाताने. आता तुम्ही पाहू शकता याला कलर किती छान आलेला आहे आणि अगदी कुरकुरीत असा आपला इथे चिवडा जो आहे तो पूर्णपणे तयार झालेला आहे. किती छानपैकी दिसते, अगदी कुरकुरीत आहे आणि पावसाळ्यामध्ये तर हा चिवडा खाण्याची काही वेगळीच मजा असते. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक.